शेतकरी मित्रांनो, नमस्कार. शेतकरी पुत्रांसाठी अतिशय महत्त्वाची आणि अशी आनंदाची अपडेट आहे, कारण की ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागात बहुतांश शेतकरी दुग्ध पालन हा व्यवसाय करतात, परंतु व्यवस्थित माहिती नसल्यामुळं आणि व्यवस्थित रेतन न केल्यामुळं शेतकऱ्यांच्या गायी ह्या मृत पावतात. तर यांचंच प्रशिक्षणासाठी केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मुलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आणली आहे. पशुसंवर्धन विभाग म्हणजेच राष्ट्रीय गोकुळ मिशन पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत या शेतकऱ्यांच्या पुत्रांसाठी अर्ज मागवल्या जात आहे. तर यासाठी शेतकरी पुत्रांना ही एक महत्त्वाची सुवर्ण संधी असून त्यांनी सुवर्ण संधीचं सोनं करावं हेच केंद्र सरकारचं मत आहे. त्याचबरोबर यासाठी शेतकरी पुत्रांची पात्रता काय असणार किंवा यासाठी अर्ज कुठं करायचा किंवा यासाठी वेतन आपल्याला किती मिळणार, ही संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ, प्रत्येक शासकीय GRची माहिती तुम्हाला मिळावी, हाच आपल्या या यूट्यूब चॅनलचा हेतू असतो. तर त्यासाठी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग यांच्या मार्फत जवळपास 2014 पासून या अर्जाला सुरुवात केली होती, परंतु मधामध्ये कोरोना काळ गेला, परंतु पुन्हा त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं बऱ्याच दिवसापासून या पदासाठी अर्ज भरले नव्हते. तर हे पद कृषी विभागामार्फत तसेच पशुसंवर्धन विभाग यांच्या मार्फत भरल्या जात असून ही एक केंद्र सरकारची अपॉर्च्युनिटी आहे. शेतकऱ्यांना रेतन यामध्ये माहिती देण्यात यावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुग्धपालन व्यवसाय, गायपालन व्यवसाय याचं प्रशिक्षण व्यवस्थित मिळावं याच अनुषंगाने या जागा भरल्या जाणार आहेत. तर यासाठी पात्रता काय लागणार? सर्वप्रथम पात्रताधारक हा 10वी पास असावा. त्यांच्याकडं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट, त्यानंतर 10वीची TCची झेरॉक्स, आधार कार्ड, 4 कलर फोटो हे असणं गरजेचं आहे. तर हा अर्ज एकदम ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं हा अर्ज तुम्हाला पशुसंवर्धन विभाग या ठिकाणी मिळणार. हा अर्ज घेऊन विविध नमुन्यात भरून हा अर्ज तुम्हाला पशुसंवर्धन विभाग या ठिकाणी पुन्हा हजर करायचा आहे. तर मित्रांनो, ही सोडत चिठ्ठीत पद्धतीत असल्यामुळं हा लकी ड्रॉ होणार आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 10,000 या जागा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 200 ते 300 प्रशिक्षणार्थी निवड केल्या जाणार आहे. निवड केल्यानंतर 3 महिन्याचं बेसिक ट्रेनिंग असणार. बेसिक ट्रेनिंग असल्यानंतर त्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांची एरिया वाईज त्या ठिकाणी पदोन्नती मिळणार. पदोन्नती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना व्यवस्थित प्रशिक्षण देण्यात यावं, कृत्रिम रेतन कसं करायचं याची माहिती देण्यात यावी आणि दुग्धपालन या व्यवसायामध्ये शेतकऱ्यांची व्याप्ती कशी वाढेल, शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी उत्पत्ती कशी होईल याचं त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
जर या ठिकाणी वेतनाचा जर विचार केला तर या कृषी पुत्रांना वेतन 15 ते 18 हजार रुपये वेतन मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, केंद्र सरकारची ही व्याप्ती असून केंद्र सरकार अशा प्रकारे या जागा भरणार आहेत. तुम्हाला जर या सुवर्ण संधीचं सोनं करायचं असेल तर तुम्ही पशु संवर्धन विभाग यांच्याकडून हा अर्ज घ्यायचा आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं अर्ज हा कृषी विभाग त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला द्यायचा आहे. अर्ज दिल्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी केल्यानंतर तुम्हाला एक महिन्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी केल्यानंतर तुमच्या अर्जाचं स्टेटस काय हे पत्रव्यवहारद्वारे कळवण्यात येईल आणि तुमची जर निवड झाली तर 3 महिन्याचं प्रशिक्षण तुमचं त्या ठिकाणी होणार आहे. प्रशिक्षण केल्यानंतर एरिया वाईज तुम्हाला त्या ठिकाणी पदोन्नती मिळणार आणि तुमचा जॉब त्यापासून सुरुवात होणार आणि तुम्हाला नोकरीची सुवर्ण संधी चालू होणार असून तुम्ही या नोकरीचं सुवर्ण संधीचं सोनं करावं, हेच मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं कारण आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहावे आणि मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा. या अनुषंगानं मित्रांनो हेच विनंती आहे. तर मित्रांनो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन GRची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.